हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे सोमवार, तर आजपासून आपला गुरुचरित्राचा जो सप्ताह आहे दत्त जयंतीचा, तर तो त्याची सुरुवात आज होणार आहे. तर आज सकाळी मी चार चार वाजता उठले होते. संपूर्ण घरचं काम करून घेतलं स्वयंपाकासोबत. तर स्वयंपाक पण माझा झालेला आहे. आता वाजलेले आहेत आठ. चहा राहिला होता, चहा म्हटलं मागं ठेवूया, कारण की चहा वगैरे पीत बसलं ना तर लगेचच माणूस मोबाईल हातात घेतो आणि मोबाईलमध्ये एकदा का आपण घुसलो ना तर मग बाहेर निघायला म्हणजे वाटतच नाही बाहेर निघावं, म्हणजे फोन ठेवू असं वाटतच नाही. काय ना काय काय ना काय आपण बघतच बसतो. म्हणून मोबाईल साईडलाच ठेवलेला, फक्त रेकॉर्डिंग करण्यासाठी मी हाती घेतला. तर संपूर्ण काम वगैरे माझं झाडू पोछा, अंघोळ, देवपूजा, त्यानंतर स्वयंपाक झालेला आहे. बाहेरचं जे साफसफाई आहे अंगणाची, त्यानंतर तुळशी आईची पूजा आहे. संपूर्ण माझं आज काम झालेलं आहे आणि आता फक्त आठ वाजले आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही, मेथीची भाजी केली होती बिना कांदा लसूण विरहित. तर तेच आज म्हणजे पहिल्या दिवशी आपण जे खातो ना तेच आपल्याला सात दिवस खावं लागतं बिना कांदा लसूणचं. तर मी मेथीची भाजी केली, कारण की आता हिवाळा आहे तर मेथी मोठ्या प्रमाणात आपल्याला मिळते आणि स्वस्त पण मिळते. त्याच्यासाठी म्हटलं आपण आज पहिल्या दिवशी मेथीची भाजी शेंगदाण्याची, म्हणजे शेंगदाण्याचं कूट घालून केली मेथीची भाजी. तर तीच मिस्टरांसाठी पण केली. त्यांचा डबा वगैरे मी इथे आता भरून ठेवलेला. आता मी लागणार आहे माझ्या वाचनासाठी. वाचनाला एकदा का बसले ना तर मग उठायचं नाही, म्हणून डबा वगैरे त्यांचा चहा वगैरे ते शॉपमध्ये चहा घेऊन जातात थर्मासमध्ये, तर ते संपूर्ण जे काय आहे पाण्याची बॉटलमध्ये पाणी पण भरून मी ठेवलेलं आहे, ते उचलतील त्यांचं ते जातील. तर मी संपूर्ण तयारी त्यांची डबा वगैरे सर्व भरून ठेवलं आणि मी बसणार आहे आता पूजेसाठी, म्हणजे आपल्या पारायणासाठी. तर मला आता पूजा पण मांडायची आहे. तर पूजा मांडणी कशी करतात गुरुचरित्राची ते पण मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पहिल्या दिवशी आपल्याला उशीर होणारच आहे, कारण की पूजा मांडणीत वेळ जातो त्याच्यामुळे. तर पूजा मांडणी कशा प्रकारे करते ना तेच तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे आता मी पापड भाजून ठेवली होती सकाळीच, त्यांना पापडाची चटणी खूप आवडते. मेथीची भाजी ही त्यांची फेवरेट नाही, माझ्या हिशोबाने मी केली, मला चालेल म्हणून पहिल्या दिवशी, त्याच्यामुळे मग त्यांना एवढी आवड म्हणजे आवडत नाही मेथीची भाजी. आणि शेंगदाणे त्यामध्ये टाकले ना तर तर बिलकुलच नाही आवडत, एखाद्या दिवशी खातात. तर इथे आता चहा पण झालेला आहे, त्याच्यामुळे मग मी पापडाची चटणी त्यांना दिली आहे की म्हणजे भाजी नाही आवडली तरी ते पापडाच्या चटणीसोबत खातील. तर त्यांचा त्यांचा चहा मी थर्मासमध्ये भरून ठेवला आणि माझा मी आता घेणार आणि लगेचच पूजेला लागणार आहे.
तर पूजा मांडणीसाठी आपल्याला नारळ म्हणजेच कलश मांडायचा असतो. तर जाता जाता त्यांच्याकडून मी नारळ पण फोडून घेतलेला. आमच्याच गार्डनमधलं नारळ आहे, झाड आहे नारळाचं, त्याच्यामुळे आमचे घरचेच नारळ होतात. तर स्वामींचा फोटो घेतला मी, कारण की माझ्याकडे दत्त महाराजांचा फोटो नाही आणि मूर्तीसुद्धा नाही, त्याच्यामुळे मी स्वामींनाच माझे दत्त महाराज मांडलेले आहेत आणि त्यांचाच जो शेवटचा अवतार आहे स्वामी समर्थ महाराज आहे, त्याच्यामुळे स्वामींचा फोटो चालतो. तर स्वामींचा फोटो मांडलेला आहे. त्यानंतर खाली आपल्याला कलश मांडायचा आहे उजव्या साईडला. तर तांब्यात पाणी घेतलं, त्यानंतर खाली एक छोटी प्लेट ठेवली, त्यामध्ये थोडेसे तांदूळ घातले, त्यावरती हळदी कुंकू टाकलं. तांब्याला पण स्वस्तिक काढून घ्यायचं, पाच बोटे हळदी कुंकवाचे लावायचे आहे. त्यानंतर आंब्याची पानं लावली. त्यानंतर मग जो नारळ आहे ना तो थोडा ओला करून घेतला मी, कारण की आता सात दिवस तो खराब होऊ नये म्हणून. तर कलशाची स्थापना करून घेतली. त्यानंतर देवाजवळ म्हणजे समोर दिवा लावला. दिवा मी देवाऱ्यामध्ये लावलेला होता म्हणून ही स्थापना करून घेतली. नंतर लास्टमध्ये इथे दिवा ठेवला, हा मोठा हा अखंड दिवा आहे, आता हा रोजचा चालू राहणार आहे. तुपाचा दिवा लावला मी. त्यानंतर दिव्याची पण पूजा करून घेतली. त्यानंतर मग आता स्वामींना मी त्यांचं फेवरेट अत्तर लावते. त्यानंतर मग त्यांना म्हणजे त्यांची पण तयारी करून देते. त्यांची पण साधी सिंपल अशी रोजची तयारी असते. अत्तर असतं, त्यानंतर अष्टगंध असतं आणि एखादं फूल असलं तर असलं, नाहीतर तुळशी पान किंवा मग ज्या मंजिरी असतात ना तुळशीच्या, त्या वाहून द्यायच्या. त्यानंतर मग आता नैवेद्य काय दाखवायचा, नैवेद्य पूजा जी असते ना म्हणजे गुरुचरित्र वाचन, आजचे एक ते सात अध्याय आपल्याला एवढे वाचायचे आहेत. तर तेवढे वाचन झाल्यावर नै नंतर मी नैवेद्य दाखवणार होते. पूजेमध्ये मी थोडेसे काजू आणि बदाम नैवेद्य म्हणून ठेवलेले आहेत. त्यानंतर मग गुरुचरित्र ग्रंथ, गुरुचरित्र ग्रंथ पण आपल्याला पूजेसमोरच ठेवायचा आहे पाटावरती. हे स्टँड आहे माझ्याकडं, त्याच्यामुळे मी याच्यावरतीच ठेवला. त्यानंतर गुरुचरित्राच्या पोथीची पण आपल्याला पूजा करून घ्यायची, एखादं फूल त्याला त्यांना वाहायचं. त्यानंतर मग आपल्याला जे काय आपलं पारायण आहे आजचं त्याला सुरुवात करायची. पारायणाला सुरुवात कशी करतात, सर्वात आधी आपल्या घरामध्ये गोमूत्र शिंपून घ्यायचं पूजा मांडण्याच्या आधी, कारण की आपलं घर तेवढं स्वच्छ असायला पाहिजे. आणि गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे, खूप पवित्र ग्रंथ आहे, त्याच्यामुळे लागबाट बाहेरून कोणी जर आलं तर हातपाय धुवून यायचं. तर हे जे नियम आहेत आपल्याला ते पाळायचे असतात. तर आता तुम्ही पूजा बघू शकता, माझी संपूर्ण पूजा वगैरे झालेली आहे. गजानन महाराजांनी फूल पण खाली पाडलेलं आहे. त्यानंतर मी जेव्हा पहिला अध्याय वाचत होते ना गुरुचरित्राचा पारायणाचा, तर स्वामींच्या ज्या वरती फूल ठेवलं होतं मी फोटोवरती, ते पण त्यांनी पहिला अध्याय वाचन करताना खाली पाडलं होतं. तर मी तेव्हा इतकी खुश झाले होते ना की कुठेतरी असं वाटलं की आपण जी सेवा करत आहे आज, तर ती त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे. तर यातूनच खूप छान असं म्हणजे समाधान मला मिळालं.
तर पूजा वगैरे एकदम व्यवस्थित मी मांडून घेतली. थोडासा वेळ लागतो आज, पहिला दिवस आहे त्याच्यामुळे. आणि दत्त महाराजांना एक आसन टाकायचं आहे आपल्याला, त्यानंतर आपल्या स्वतःसाठी एक आसन आपल्याला टाकायचं आहे, कारण की दत्त महाराज सूक्ष्म रूपामध्ये आपण जेव्हा गुरुचरित्र पारायण करतो ना तेव्हा विराजमान म्हणजे असतात आपल्याजवळ बसलेले. तर त्याच्यामुळे त्यांना विनंती करायची आहे की महाराज मी आजपासून तुमचं पारायण करत आहे, संकल्प आपण सोडायचा आहे. त्यानंतर मग पारायणाला बसायचं आहे. ते आपल्याजवळच बसलेले असतात, ते पारायणाला म्हणजे पारायण ऐकायला ते येतात. तर इथे आता मी पारायणाला बसले आहे. डोक्यावरती आपल्याला एक एखादी ओढणी घ्यायची, तसं पारायण कधीही वाचायचं नाही. तर गुरुचरित्र वाचनाचे जे काही नियम असतात ना, मध्येच आपण उठायचं नाही. अध्याय पूर्ण झाल्यानंतर जर अर्जंटमध्ये आपल्याला कुठे म्हणजे जायचं असेल वॉशरूमला वगैरे तर आपण जाऊ शकतो. पुन्हा हातपाय धुवून आपल्याला परत येऊन गुरुचरित्र पारायण वाचायचं आहे. त्यानंतर नॉनव्हेज वगैरे आपल्या घरामध्ये सात दिवस आता बिलकुल आणायचं नाही. मी तर खातच नाही, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. मी घरातल्या सर म्हणजे त्यांना सांगून ठेवलेलं आहे की बिलकुल आता सात दिवसामध्ये आणायचं नाही. तर हे दोन सर्वात मोठे नियम आहेत.
त्यानंतर मग सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे ब्रह्मचर्याचं आपल्याला पालन करायचं आहे. त्यानंतर मग परान्न आपल्याला घ्यायचं नाही, बाहेरचं अन्न आपल्याला कधीही घ्यायचं नाही, म्हणजे सात दिवसामध्ये बाहेर पाणीसुद्धा आपल्याला प्यायचं नाही आहे. त्यानंतर मग लसूण कांदा विरहित आपल्याला जेवण जेवायचं आहे. आणि पहिल्या दिवशी आपण जे अन्न खाल्लेलं आहे ना तेच आपल्याला म्हणजे एकच धान्य आपल्याला आता रोज खायचं आहे. पहिल्या दिवशी तुम्ही डाळ भात भाजी चपाती जर खाल्ली असेल तर तुम्ही तेच सात दिवस खायचं आहे. तर एवढा म्हणजे हे जे काही नियम मी तुम्हाला सांगितले आहे सर्वात महत्त्वाचे नियम आहेत. त्यानंतर मग आता गुरुचरित्र आपण पारायणाला बसलो आहोत, तर कोणी कोणी काय करतं की स्वामींची सेवा स्किप करतं. तर स्वामींची सेवा कधीही स्किप करायची नाही, आपली ती नित्यसेवा आहे तर ती आपल्याला रोज करायची आहे. कितीही उशीर झाला तरीही आपण स्वामींची सेवा कधीही स्किप करायची नाही. थोडं आपल्याला लवकर लवकर उठून गुरुचरित्र जे पारायण आहे ते वाचायचं आहे. त्यानंतर मग संध्याकाळी आपण गुरुचरित्र वाचन करत नसतो, पाच वाजेपर्यंतच आपण गुरुचरित्र करत असतो, म्हणजे वाचन करत असतो.
त्यानंतर मग आपल्याला सकाळ संध्याकाळ आता दत्त महाराजांची आरती, त्यानंतर जे देव आहे आपले त्यांची आरती आपल्याला करायची आहे.
त्याच्यामुळे संध्याकाळी आपण स्वामींची सेवा करू शकतो.
तर एवढे छोटे मोठे काही नियम आहेत ते मला माहिती होते, ते मी तुम्हाला शेअर केलेले आहेत. तर असा होता आजचा व्हिडिओ. जास्त काही शूट केलं नाही, तेवढा वेळ पण मिळाला नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.